नमस्कार, मी डॉक्टर रीना आपल्या सगळ्यांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करते. तर आजचा विषय आहे अन्न हे पूर्ण ब्रह्म. आज आपण अन्नावर प्रेम करत नाही, तर संशय घेतोय. हो, हे वाचून जरा विचित्र वाटेल, पण आजच्या काळात हीच वस्तुस्थिती आहे. घरात जेवायला बसलो की समाधान वाटण्याऐवजी मनात पहिला प्रश्न येतो, हे खाल्लं तर वजन वाढेल का? तूप घातलं तर फॅट होईल का? ही पोळी खाल्ली की ॲसिडिटी होईल का? हे प्रश्न येतात कुठून? आपल्या शरीरातून नाही, तर स्क्रीनवरून येतात. जेवण प्लेटवर कमी आणि मोबाईल स्क्रीनवर जास्त चालतं आहे. कधी कधी वाटतं, हे खरंच खाणं आहे की एक्झाम? हा आहार आहे की एन्झायटी? आपण इतके कन्फ्युज्ड आहोत की आता जेवणात क चव कमी आणि चिंता जास्त आहे. आज लोक आरोग्यासाठी जे खात आहेत ते हेल्थपेक्षा गिल्ट जास्त देत आहे. आणि हे गिल्ट कुणी दिलं? तर कुणी एक एक्सपर्ट, ज्याने सांगितलं की पोळीने ॲसिडिटी होते, दूध पचत नाही, तूप बंद करा, तांदूळ टाळा. मग आपण आपलं पारंपरिक, साधं, पचायला सोपं अन्न वाऱ्यावर सोडून नवीन ट्रेंडचा पाढा वाचायला लागतो. खरं सांगा, यातून आपण स्ट्रॉंग झालो आहे की कन्फ्युज्ड? आज अन्न म्हणजे नरिशमेंट नाही, तो एक डिबेट झाला आहे. काय खावं हा प्रश्न इतका मोठा झाला आहे की आपण का खावं हेच विसरलो आहे. म्हणून मी तुम्हाला फॅन्सी डाएट द्यायला इथे नाही आहे. माझं काम न्यूट्रिशनिस्ट म्हणून एकच, तुमचं आणि अन्नाचं नातं परत जुळवणं. तांदूळ, डाळ, पोळी, लोणी, ताक हे आपल्या पिढ्यांनी खाल्लं आहे, पचवलं आहे आणि ते जगलेत. आपलं शरीर त्यांना ओळखतं, त्याला डायजेस्ट करतं, त्यातून आपल्याला पोषणही मिळतं. पण आजचं कन्फ्युजन, कम्पॅरिझन आणि कॅल्क्युलेटरमध्ये अन्न अडकून पडलं आहे, जिथे चव कमी आणि लॉजिक जास्त आहे, जिथे सुख नाही तर स्ट्रेस आहे. हे सगळं सोडलं आणि जर एकदाच शांत मनाने आईच्या हातचं जेवण प्लेटमध्ये वाढून खाल्लं, तर कदाचित आपण पहिल्यांदा खरं वेलबिईंग अनुभवू शकू. जर हे ऐकून तुम्हाला वाटलं की हो, हे खरं आहे, तर सबस्क्राईब करा. या चॅनलवर तुम्हाला नवीन अन्न नाही, तर अन्नाबद्दल नवीन दृष्टी मिळेल, क्लॅरिटी मिळेल, कन्फ्युजन नाही, कम्फर्ट मिळेल, गिल्ट नाही आणि फ्रीडम मिळेल, फिअर नाही. खरी हेल्थ जेवणात आहे. फक्त पुन्हा एकदा त्याच्यावर विश्वास ठेवायला शिका. चला तर मग परत भेटूयात एका नवीन लेखासोबत. नमस्कार.